आमच्या शिरूरमधील शेतकऱ्यांसाठी चासकमान कालवा, शिरूरच्या शेतकऱ्यांसाठी संजीवनी ठरलेल्या चासकमान प्रकल्पाच्या डाव्या कालव्याचे संपूर्ण शिरूर आणि खेड तालुक्याचे नंदनवन झाले आहे. मात्र या कालव्याच्या गळतीने निम्मे पाणी वाया जाऊन खेड तालुक्यातील अनेक भागात शेती वर्षभर पाण्याखाली राहते.
श्री विजय वडेट्टीवार
2 मिनिटं फक्त अध्यक्ष महोदय, 2 मिनिटं महत्वाचा मुद्दा आहे शेतकऱ्यांच्या संदर्भातला आहे.
बोला.
तर शिरूरच्या वरच्या भागात अगदी जेमतेम पाणी मिळत असल्याने दुष्काळी परिस्थितीला सामोरे जावे लागते. चासकमान कालव्यातून पूर्ण दाबाने पाणी सोडण्याची क्षमता 950 क्युसेक्स एवढी असताना ती सध्या 500 क्युसेक्स एवढी असून शिरूरच्या टेल भागात जे पाणी पोचते त्याची क्षमता 100 क्युसेक्स एवढ्यापर्यंत खाली येते. ती केवळ अस्तरीकरण नसल्याने, पोटचाऱ्याची कामे पूर्ण न झाल्याने आणि ज्या ठिकाणावरून पाणी बंदिस्त पाईपलाईनने नेणे गरजेचे आहे तिथून तसे न गेल्यानेच मागील सन 2023 हिवाळी अधिवेशनात पुरवणी बजेटमध्ये प्रस्तावाला मंजुरी मिळाली नव्हती. मात्र राज्य सरकारने विशेष बैठकीत तत्कालीन उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी 1950 कोटीच्या चासकमान पाणी गळती दुरुस्तीच्या प्रस्तावाला मंजुरी दिली. शिरूर व खेड तालुक्यातील एकूण 144 किलोमीटर एवढ्या लांबीच्या या प्रमुख डाव्या कालव्याचे अस्तरीकरण, पोटचाऱ्याची कामे आणि बंदिस्त पाईपलाईनद्वारे पाणी पुढे नेणे सुधारित प्रशासकीय मान्यता प्रस्तावात समाविष्ट असून हे काम 2 टप्प्यात झाले तर मोठी पाणी गळती थांबून पूर्ण क्षमतेने टेल टू हेड अशा दोन्ही ठिकाणी पाणी मुबलक व क्षमतेने मिळणार आहे. माजी उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब एकूण 1000 2 मिनिटं फक्त अध्यक्ष महोदय, 2 मिनिट 956 कोटीची प्रमा मंजूर असून त्यावर पहिल्या टप्प्यात 1000 कोटीची तरतूद केल्यास प्रकल्प 2 टप्प्यात गळतीमुक्त होईल व पुढील एकाच वर्षात चासकमान कालव्यातील सुमारे 7 TMC पाण्याचा पर्याय वापर तर होईलच, शिवाय दोन्ही तालुके कायमचे दुष्काळमुक्त 12 महिने बागायती शेतीप्रधान होतील व शेतकरी सुखी तर होईलच, शिवाय शेती क्षेत्रातील रोजगार निर्मितीसाठी याचा हातभार लागेल अशी मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो.
श्रीमती सीमा हिरे.